स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र नामदेव होले माझ्या आजच्या एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपण आखातवाडे, तालुका बागलान, जिल्हा नाशिक येथील पृथ्वीराज बापू सोनवणे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि तीन महिन्यापूर्वी त्यांनी त्यांच्या शेतामध्ये मक्याची लागवड केलेली आहे. तीन महिने या पिकाला कंप्लीट झालेले आहे. सतरा नोव्हेंबर रोजी या शेतामध्ये त्यांनी मक्याची लागवड केली आणि आज बघू शकता तुम्ही या मक्याची माझी साधारणपणे हाईट साडेपाच फूट आहे आणि माझ्यापेक्षाही दुप्पट म्हणजे साधारणपणे दहा फुटाच्या वर या मक्याची हाईट वाढलेली आहे आणि दहा फुटाची हाईट होऊन सुद्धा या मक्केला कुठेही कणीस बाहेर पडलेलं तुम्हाला दिसत नाही. याचं महत्वाचं कारण म्हणजे मक्केची झालेली अनावश्यक वाढ. मका पिकामध्ये जी अनावश्यक वाढ झाली त्या वाढीमुळे मकेमध्ये कणीस बाहेर पडलेलं नाही. अशा कंडिशनमध्ये मक्याचं जे अनावश्यक वाढ आहे ती थांबवणं अतिशय गरजे अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, मकामध्ये एकरी एक लिटर मॅक्वेरा आणि त्याच्यासोबत झिरो बावन्न चौतीस एक किलो ड्रीपमधून जर तुम्ही या मक्केला सोडलं तर मक्याची जी झालेली अनावश्यक वाढ आहे ते थांबते आणि मक्केमध्ये कणीस बाहेर पडण्याची प्रक्रिया चालू होते. त्यासाठी तुम्हाला ही हे जे ॲप्लिकेशन आहे ते करणं गरजेचं आहे. यानंतरनं कणीस बाहेर पडल्यानंतरनं तुम्हाला मक्केचं कणीस चीक अवस्थेमध्ये किंवा दुधाळ अवस्थेमध्ये असताना त्याला तुम्हाला सायझर एकरी दोन लिटर आणि त्याच्यासोबत केशोनाईट जे आहे ते एकरी एक किलो हे जर तुम्ही ड्रीपमधून मक्याला सोडलं तर मक्यामध्ये दाणा भरण्याची प्रक्रिया जी आहे ते अतिशय चांगली होते. मक्यामध्ये दाणा अतिशय चांगला भरतो, मक्याचं वजन चांगलं येतं, मक्याच्या जो दाण्याचा रंग आहे त्याला चमक चांगली येते आणि मक्याच्या उत्पादनामध्ये अतिशय भरघोस वाढ होते. तर ही जी कंडिशन आहे या कंडिशनमध्ये या जर दोन ॲप्लिकेशन आपण आपल्या मका पिकामध्ये जर केली तर अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पन्न आपल्याला येऊ शकतं. तर तुम्हाला अजून काय माहिती हवी असेल, आवश्यक माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर जरूर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.